दोन दिसांच्या अखंड सल्लाम सल्लामसलती उपरांत सभापती आशिया दमोद सावंतच्या मुखेलपणाखाली नवे युती सरकार घडले मनोहर पर्रीकरेर निमणे संस्कार जातगीर राती उसरांचा सोपुतविधी झाला खुद्द भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरीन ते खाती मध्यस्थी केली मगो आणि गोवा फरवाडाचे मुखेली उपमुख्यमंत्री जातले कायद्या करवी स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाविषयी हाव खरेली श्रद्धा आणि निष्ठा बाळगितलं हाव भारताची सार्वभौमत भौमताय आणि एकात्मताय उन्नत राखतलो हाव गोय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी काम निष्ठेन आणि शुद्ध बुद्धीन निवयतलं आणि संविधान आणि कायदो हाच्या प्रमाणे सगळ्या तरांच्या लोकांक हा जिठाईन आणि भेदभावा बगर तसेच कोणाचे संबंधी मोयपास अथवा दुस्वास बाळगी असताना न्याय वागणूक दितलो हा डॉक्टर प्रमोद पांडुरंग सावंत देवाचो सपूत घेता की गोय राज्याचा मुख्यमंत्री म्हणून या विचारा खातीर हाडलेले अथवा म्हाका कळटिले कळटले असे कसले गजाल असू मुख्यमंत्री म्हणून माझे काम यथायोगी निभा खातीर गरजेचे तितले सोडल्या ह्या खेरीज व्यक्तीक अथवा व्यक्ति व्यक्तिगांक प्रत्य, प्रत्यक्ष प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोचं ना वा लागीं उक्तो करचो ना मी रामकृष्ण आय सुदीन ढवळीकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की गोवा राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करत येईल मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा, वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही हा विजय सरदेसाई देव सोपूत घेत्या वरवी स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाविषयी हा खरेली श्रद्धा आणि नि निष्ठा बाळगितल हा भारताची सार्वभौमत आणि एकात्मता उन्नत राखतल हा गोय राज्याचा मंत्री म्हणून माझी कामां निष्ठेन आणि नि शुद्ध बुद्धी निभायतलं आणि संविधान आणि कायदो हाचे प्रमाणे सगळ्या तर लोकां हा गित आणि नि भेदभावा बघत तसेच कोणाचे संबंधी मोहपास अथवा दुस्वास बाळगी नसताना न्याय मागणूक तिथून आणली जाईल किंवा मला ज्ञान होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून मी माझी कामे यथा योग पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे किंवा रोहन अशोक खंवटे देवचा सोपूत घेता की गोय राज्याचा मंत्री म्हणून या विचारा खातीर हाडले अथवा मका कळतली अशी कसली गजाल असं मंत्री म्हणून माझी योग्य निभावपा खातीर गरजेचे असत तितले सोडल्या हाव खेच व्यक्तीक अथवा व्यक्तींक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवच ना वा ती उक्ती करचो ना हा गोविंद गवडे देवचा सोपूत घेतां की गोय राज्याचा मंत्री म्हणून ह्या विचारा खाती हाडले अथवा मला कळत अशी कसलीच गजा असो मंत्री म्हणून काम यथा यथायोग्य निभावा खात्री गरजेचे असत तितले सोडल्या हा खेच व्यक्ती अथवा व्यक्तींक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळचं नागी उक्ते करचो ना हा विनोद पालयेकर देवाचो सोपूत घेता की गोय राज्याचा मंत्री म्हणून मुं ह्या विचारा खातीर हाडटले अथवा म्हाका कळटली अशी कसली गजा असो मंत्री म्हणून खातीर गरजेचे आसत तितले सोडल्यात हांव खचेच व्यक्तीक अथवा व्यक्तींक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपण पळोवचो ना हा जयेश विद्याधर साळगावकर सपूत सोपूत की गोय राज्याचा मंत्री म्हणून या विचारा खातिर हाडले अथवा मला कळतली अशी कसली गजाल असो मंत्री म्हणजे काम यथायोग्य निभावपती गरजेचे असतात तितके सोडल्या हा खतिक अथवा व्यक्ती

of my duties as such minister. I. I, Pratap Singh Rane, do swear in the name of God that I will not directly or indirectly communicate or reveal to any person or persons any matter which shall be brought under my consideration or shall become known to me as a minister for the state of Goa except as may be required for the due discharge of my duties as such minister. मिलिंद सगून नाही विश्वासाक्ष शपथ घेतो की गोवा राज्याचा मंत्री म्हणून माझा विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञान होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून किंवा माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तीना प्रत्यक्षपणे अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे करणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही I, Nilesh Kabral, do swear in the name of God that I will bear through faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully and consciously discharge my duties as a Minister for the State of Goa, that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law without fear or favour. Affection or ill will. I. I, Vilesh Kabral, to swear in the name of God that I will not directly or indirectly communicate or reveal to any person or persons any matter which shall be brought under my consideration or shall become known to me as a minister for the state of Goa, except as may be required for the due discharge of my duty as a minister. त्यांनी केलेलं काम हे गोव्याला म्हणजे खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या एवढं काम मला करू शकेल मला जमू शकेल असं मी म्हणत नाही पण माझा नक्की प्रयत्न असेल की त्यांच्यासारखं काम करावं म्हणजे निमित्तानं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून ज्या पद्धतीने गोव्याचा विकास त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट ह्या दोन्ही गोष्टीच्या माध्यमातून केलेला आहे तसाच विकास करण्यासाठी मला बाकी माझे अलायन्स पार्टनर आहेत यांची सगळ्यांची साथ आणि अपक्ष आहेत त्या सगळ्यांची साथ मला लाभेल नक्कीच गोवेकर ही साथ मला देतील आणि जी मेसेज आमचे माजी मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रिकर शेवटी देऊन गेलेले आहेत विज इज बी पॉझिटिव्ह विज इज बी पॉझिटिव्ह फॉर ऑल द पीपल्स स्टेट ऑफ द गोवा आपण पाहिलं की भावना Or any clash, or anything between. There our was no local clash within us. Only thing, everybody wants something which cannot be fulfilled. That is that so problem. now you are deputy CM, sir, your deputy of the government, your deputy CM yes. satisfied. A cabinet minister. I don't know whether you. I got a deputy. Supported this government and we have joined this government for the sake of giving Goa political stability. Now so we are support supporting uh, the leader of the BJP legislature party it is a fact that uh, we are now we were members of the nda and this is not today this was for quite some time we are, sup our support, we will certainly bring some common minimum program. will evolve a common minimum program. Portfolio is the present portfolio held by every minister will be retained. Okay. I think chief minister will tell you it is his prerogative to so. Both deputy. of you are going to be deputies. Yeah, but that once again should be an announcement done by him. So no? You are happy with the whole. I am happy, with, happy the whole with the whole. This. I, you know, this is just the beginning. Let us see. Let us, beginning. let us evaluate it regularly. But this is a new beginning. This is a new beginning, surely. We need to put, uh, nip the thing in the bud because, uh, certain things have, the leadership weakness was there for the last two, three months because of the health of the chief minister which was misused by certain bureaucrats. I think those few things need to be fine tuned which we have been discussed with the party and the rest of them which we need to tune in because the interest of the state is more important than the interest of the bureaucrats. So